परत कालोडी आता कोणी विकत नाही बघा.
नाही, कालवडी कोण विकाय नाही आता.
हा, विकत नाही आता कोणी कालवड. तर ते मैदान सोडून जाण्याची ताकद आहे ना, एका हाकेमध्ये सगळ्यांनी बैलगाड्या घरी घेऊन गेलं पाहिजे की नको आपल्याला मैदान चला हे.
हा.
आणि त्या स्टेजवरती असलेल्या अधिकाऱ्यांनीच गुन्हा दाखल करायचे. आता ही सिस्टीम चालू करायची. ह्या तालुका लेवलचं काम करणाऱ्या माणसांनी तेवढंच करायचे, कोणाबरोबर वाद घालायचा नाही, भांडण करायचं नाही, बोलायचं नाही कोणाला, काही नाही. आपोआप शिस्त लागेल. आता ते पद्धतीने काम चालू करायचं विचारात आहे आता संघटनेला. अंधाराचं एकदा जर नाही पळायचा निर्णय झाला ना तर नाहीच पळवले पाहिजे. उगाच एक माणूस संघटनेतर्फे बांधतोय आणि तिथं त्याची मजा जर सगळे बैलगाडी मालक जर बघत असेल तर ते चांगलं नाही ना. पण तो आणला, त्याला नीट केला, नीट करून त्याला शिकवला, वाजवला, आता असे फेरे बिरे काढून तयार झाला, आता मैदानात काढायचा आहे त्याला पण.
मग कोणत्या मैदानात दिसेल?
आम्ही 20 लाखाला स्वतः मी मागितला आणि ते जमत नाही व्यवहार म्हणल्यानंतर मी म्हणलं चला आता बस झालं.
आबा आहे ना, मला असे मैदानात ठराविक म्हणजे हाताच्या बोटावर मोजणे एक ती बैल आवडतात मनापासून ना, म्हणजे जातीतली बैल आहेत. आणि हे आहे ना आदतपासून माझ्या आवडीचा बैल, म्हणजे कोणी बघत नव्हतं तेव्हापासून मी म्हणजे झऱ्याकडे होता ना बैल बावऱ्या दत्ता पाटलांच्याकडे, पेडगावला म्हणजे हे निशानभर पळाला होता.
बर, बरोबर, निशान बरोबर पाहिलात, बरोबर.
तेव्हा एवढा पळाला ना, एवढा म्हणजे नजरेतच बसला की निशान बरोबर आदत असताना एकही वासरू पळायला नव्हतं. हा पहिलं वासरू होतं आदतमध्ये निशानवर पळणार आणि गुलालात गेलेलं.
बर,
एवढा चांगला बैल. आणि ही तुम्ही खरेदी केला मोठ्या रकमेत केला, मग तुमची बी पारख तेवढीच होते.
हां. नाही, मी लहानपणापासून बघत होतो मी त्याला ना.
ह्याच्याबद्दल काय सांगता येईल? हा
कसं माहिती आहे का, बावराच्या अगोदर त्याच परिसरातला म्हणजे थोडक्यात त्या खाणीतलंच एक वासरू आम्ही अगोदर आणलं होतं.
हा हा.
कैलास पाटलांनी, दत्ता पाटलांनी आम्ही घेतलं होतं आपल्यासाठी, माझ्यासाठी घेतलं होतं.
बंदीत.
हा बंदीत घेतलं होतं. आपल्याला काय बंदी होती तरी पण मला ते शौक होता वासरं आणायचे, सांभाळायचे, ते शौक आहेच आपल्याला पहिला तर पहिल्यापासून.
हा
तर ते वासरू त्याला फारच गती होती त्याला, आणि रेसल टाकताना त्याचे दोन्ही पाय मोडले एका टायमाला. गुशेचं बोळ होतं फाटीला, त्याच्यात जाऊन पाय गुंतले आणि ते मोडलं.
हा
मग त्याच्यानंतर मग त्याच परिसरातला त्यांच्या त्या नातेवाईकांचं गाईचा हा कोण, कारण ते खाणीतलंच म्हणायचं.
हा हा हा
आणि मी तो लहानपणी बी बघितला होता, घेताना बघितला होता, त्यांनी आणला तरी बघितला होता. आणि म्हणजे नजरेसमोरच होता कायम, पळत होता तरी. आणि बाबा मी घेईनच असं बी मला वाटलं नव्हतं त्यावेळेस. म्हणजे ज्या दिवशी घेतला ना त्याच्या आदल्या दिवशी ठरलं की आपण हा बैल घ्यायचा.
हा
तोपर्यंत मी मला वाटतं विनायक शेठ देशमुख आहेत ना, विनायक शेठ देशमुखांनी 17 लाख रुपयाला बैल मागितलेला असताना दत्ता पाटलांनी त्यांनी तो व्यवहार, गणेशनी त्यांनी तो केला नाही व्यवहार.
हा
तर मी कशाला तरी असंच जरायला गेलो होतो, तर त्यांना म्हणलं अरे का दिलं नाही, एवढे पैसे येत होते तर. तर ते म्हणले नाही असं तसं. बरं म्हणलं चला मी येतो विनायक शेठकडं, आणि त्यांना 1 लाख रुपये अजून वाढवून द्यायला लावतो, 18 लाख रुपयाला बैल घ्यायला लावतो चला.
हा हा
तुम्हाला काय करायचे म्हणलं आपण विकून टाकू बैल, जाऊन दे म्हणलं आपल्या संसाराला लागू दे पैसे, म्हणलं काय तुम्ही तरी पळवून नाद करणार आहे का? तर ते त्यांनी त्यावेळेस म्हणले नाही राहू द्या. आणि मग नंतर त्याच्यानंतर महिने दीड महिन्यानंतर असंच आदल्या दिवशी दुपारी ठरलं की ठीक आहे बघू आपण, दिला तर दिला आपल्याला जमून बघू म्हणलं, हाय आपल्या मित्र कंपनीचे सगळे. मग गेलो, मला वाटतं दसऱ्याच्या अगोदर थोडंसं घेतला होता बैल, मला वाटतं 10-12 दिवस अगोदर घेतला होता. गेलो, झाला सौदा. विजू काळे होता, मी होतो, अमोल आमचा अमोल खोटे होता, आप्पा वाडाळे होते. तर मी त्याच्यानंतर ते मी मला वाटतं आम्ही 20 लाखाला स्वतः मी मागितला, ते जमत नाही व्यवहार म्हणल्यानंतर मी म्हणलं चला आता बस झालं. मी 2 किलो मी गाडीत बसलो आणि चला म्हणल्यानंतर परत आप्पा वाडाळे आणि विजू काळे आणि अमोलने गाडीतनं परत खाली उतरले.
सावध राहतात
मी म्हणलं अरे चला आता लय वेळ झाला, उशीर झाला.
इकडून इकडून असं फिरवा.
मी निघून गेलो तर त्यांनी परत परत गेले आणि परत तिथनं मला फोन केला की नाही तुम्ही परत या, सौदा होत आलाय. मग मी परत आल्यानंतर मग ते 20,51,000 रुपयाला ठरला पाहिजे तो. <laughs>
हे जी तुम्ही खरेदी केली नाही त्याच्या आदल्याच दिवशी आहे ना हे जी आपल्या चॅनलवर व्हिडिओ पडली होती
हो बरोबर, आदल्या दिवशीच पडली होती व्हिडिओ.
आणि ती व्हिडिओ आहे ना एवढी व्हायरल झाली होती की नाही की त्याचा कोण कधी बी आठवड्यात व्यवहार नक्की झाला असता.
हो हो, पण ते काय झालं होतं माहिती आहे का थोडक्यात, दत्त पाटलाचं आणि त्यांचं बी असं मन म्हणजे त्यांच्या मनाची जी मनातली जी इच्छा होती का काय किंवा बैल मला द्यायचा, त्यांचं ते मनातच होतं काहीतरी हे करून मलाच द्यायचा बैल असा. पण तो व्यवहार तसाच झाला. मी जरी नाही म्हणलं तरी मग ते शेवटी ते तयार झाले द्यायला, मग ते झालं व्यवहार.
ते मला पण तेव्हा बोलले होते की हा दिला ना तर आबांनाच द्यायचं आहे, बाकी कोणाला द्यायचंच नाही म्हणले.
हां,
कारण घेताना जेव्हा खरेदी केला की नाही तेव्हा आबांसाठीच खरेदी केला होता.
तेव्हापासून हो हो ते थोडंसं ते आम्ही काय पहिला घेतलेला बैल होता, वासरू होता ना, त्या वासराचा बेस असल्यामुळं त्या गॅरंटीवरती घेतला आणि ते परत आता तसंच त्याच खाणीतलं एक वासरू माझ्याकडे घरी आहे बघा,
हा
लंपीने असं बुलून पडलं होतं त्या मालकाच्या इथं, म्हणजे उमदीच्या परिसरामध्ये एक गाव आहे तिथं तिथं तर म्हणजे हा जिथून घेतला तिथनं मला वाटतं एक 100 फुटावरतीच. तर असं बोलून पडलेला असताना मी तो 57,000 रुपयाला ठरवला. तर मालकाला म्हणलं 57,000 रुपये अख्खे घ्या, हात जागला थोडासा डॉक्टर बिक्टर करा, जागला वाचला खायला लागला ना की 20-25 दिवसानंतर मला फोन करा, मी घेऊन जातो.
हा
पण तो आणला, त्याला नीट केला, नीट करून त्याला शिकवला वाजवला, आता असे फेरे बिरे काढून तयार झाला, आता मैदानात काढायचा आहे त्याला पण.
मग कोणत्या मैदानात दिसेल?
तसं काय आता मी काय केलं, माझ्याकडे मी वजून शिकून आहे ना, आमचे ते मित्र आहेत ते विष्णू रुपनवर आहेत ना डोंबळवाडीचे, त्यांच्याकडे पाठवलं आहे.
हा हा
आता त्यांना मी म्हणलं आता परवा मला वाटतं 26ला काहीतरी तिथं गुरसाळ्याला एक मैदान आहे आजच, तर तिथं एक चांगला पायरा करा म्हणलं.
हा हा
आणि पळू आपण म्हणलं, कारण तिथं शेजारी गाडी सोडून जर पळवला ना कुणाच्या तर चांगलाच पळतोय तो पण.
हा.
आता बघू पब्लिकमध्ये गेल्यानंतर अजून काय मस्ती घालतोय का काय करतोय काय करतोय, अजून लाख गोष्टी आहेत पुढं, पण गती आहे त्याला.
आबा, येणारा काळ म्हणजे जातीवंत वासरांचाच आहे.
नाही आता तुम्ही बघा की मला वाटतं बैलगाडी शर्यतीत 2022ला ज्या स्टे होऊन चालू झाल्या ना आपल्या, त्या टायमाला म्हैसूर वासरांची भरपूर खरेदी झाली. परंतु ज्या प्रमाणात खरेदी झाली ना त्या प्रमाणात मैदानावरती वासरांनी मैदानं नाही का, म्हणजे त्या हिशोबात मैदानात फॉर्ममध्ये बस दिसत नाहीत म्हैसुरी वासरं. आहेत म्हैसुरी वासरं पळणारे आहेत, म्हैसुरी बैल पळणारे आहेत. आता त्या टायमाला घेतलेली वासरं आता बैल झाले, पण त्या प्रमाणात नाही. पण आता साधारण आपण बघतोय म्हणजे सातारा जिल्हा म्हणा किंवा आमच्याकडं पुण्या भागात सुद्धा थोडासा जातीवंत कोसा खिलार किंवा पांढरा खिलार चांगला कडक बैल बघून घेण्यावरती भर जास्त राहतोय. म्हणजे सगळ्यांना एक कळालं की 4 मैदानं सोडली तरी बैल परत पेटतो आणि एक 2-3 वर्ष तर चांगल्यापैकी बैल काढू शकतो.
हा
आणि आजाराला किंवा हातापायाला ह्याला जरा भक्कमच जरा जरा थोडंसं ना, त्याच्यामुळं तो फरक लोकांच्या लक्षात आला आहे ना आता. पण मला तर एक पण जाणवलं, मी आता आम्ही खाली, मला हौस असल्यामुळं मी आपला फिरतो खाली, वासरं फिरत वस्त्या वाड्या बिस्त्या, तर लोकांचं परत कालोडी आता कोणी विकत नाही बघा.
हा हा. नाही, कालवडी कोण विकाय नाही आता.
हा, विकत नाही आता कोणी कालवड. आणि लोक म्हणतात की नाही आता सांभाळायची, म्हणजे अगदी चराऊ जनावरांमध्ये सुद्धा लोक म्हणतात की आम्ही विकत आता वैरण विकत घेतो, सध्या दुष्काळ आहे जरा थोडासा, विकत घेऊन वैरण घालू, पण आता सांभाळणार म्हणतात.
हा हा. सांभाळणार म्हणजे ज्याच्याकडं एक आहे ते म्हणतात दोन करायच्या, ज्याच्याकडे दोन आहे ते म्हणतात चार करायच्या.
4 करायच्या हो
प्रत्येकच जण आता गाई सांभाळायच्या म्हणजे मूडमध्ये.
मूडमध्ये. आणि आता इकडं आपल्या भागात, तुमच्या भागात बघा की इकडं सातारा जिल्ह्यामध्ये जे सदन बाग आहे जरा बागायत वगैरे, ते लोक 10 जर्सी सांभाळायचं असेल तर त्याच्या मागे 1-2 खिलार सांभाळायला लागलेत बघा परत.
हा हा. हो हो, एवढा फरक पडला
म्हणजे हां, आता मी स्वतः तर तुम्ही मला वाटतं घरी आला होता त्यावेळेस माझ्याकडे पांढरी गाय होती बघा एक खिलार, एकदम प्युअरमधली माझ्याकडे सुद्धा होती. पण आता जरा जागेचं थोडंसं अडचण फार झाली आम्हाला, त्याच्यामुळं मी आमच्या पाहुण्यांना देऊन टाकले. नाही तर आमच्या मुलाला वगैरे ते खिलार गाईचंच दूध असायचं आमचं.
है ना. ते दुधाचं एवढं महत्व आहे आबा.
हो, मी स्वतः कधी माझ्या अंदाजाने 22-24 वर्षाचा होतो तोपर्यंत खिलार गाईचंच दूध पिलो. आमच्या वडिलांचे चुलते होते आजोबा आमचे,
हा
त्यांच्याकडे असं आमचा सरदार होता ना, काळा सरदार बघितला ना तुम्ही, त्याचा फोटो वगैरे बघितले असतील, त्या त्या टाईपच्या अशा मोऱ्या गाया होत्या आमच्याकडे, खाण होती आणि 3-4 होत्या, त्याच्यामुळे त्यातल्या 2 कंटिन्यू चालू असायच्या.
हा हा. हो. हा.
तर मी जवळजवळ 24 वर्षाचा असतो खिलार गाईचंच दूध पिलं.
आहे ना, मग त्यामुळं रोग प्रतिकारशक्ती भरपूर वाढली असेल
नाही फरकच राहतो. आता तुम्हाला सांगतो, माझा स्वतःचा, मला थोडासा मुलगा हुशार झाला आहे माझा, तर त्याला एका आयुर्वेदिक डॉक्टरकडे काहीतरी कारणासाठी नेलं होतं, तर त्याची हालचाल बघून ते आयुर्वेदिक डॉक्टरने मला विचारलं की ह्याला तुम्ही दूध कशाचं पाजता म्हणून.
आहे ना. हा हा,
तर मी म्हणलं की खिलार गायचं दूध आहे. म्हणजे त्याच्याशिवाय चपळपणा आणि काटकपणा जो असतो ना, भले तब्येत नाही त्याची अजून पण असं काटकच आहे, पण फार कडक आहे.
एवढा चपळ होणार. हा हा, एवढा फरक पडतो.
हो, मला विचारलं होतं त्या आयुर्वेदिक डॉक्टरने.
आबा आहे ना, आता आपण बंदीपासून आपण ओळखतो, परिचय आहे आपला. बंदीत आबा काय करत होते, शर्यती चालू झाल्याच्या नंतर बी चालू आहे, स्ट्रगल चालूच आहे.
हो,
पण आहे ना आबा, तुम्ही बॅकफुटवर गेलाय असं मला वाटतं, कारण तुमची गरज आहे पुढं येऊन. कारण मैदानं बघा तुम्ही, बरेचसेच मैदानांना गाड्या कमी आल्या म्हणून बक्षिसं बी कमीच देतात. ही संघटना ऍक्टिव्ह नसल्यामुळे हे सगळे होतंय बघा.
संघटना ॲक्टिव्ह होण्यासाठी फक्त संघटनेची अपेक्षा माणसांकडनं एवढीच आहे की ज्यावेळेस संघटना तिथं कुठलं मत मांडत असेल तर ते काय स्वतःसाठी मांडत नसते. चार बैलगाड्यांचं नुकसान नाही व्हावं किंवा एखाद्या बैलगाड्या मालकाचं त्याच्यावरती अत्याचार नाही व्हावं म्हणून बोलत असतं. तर त्यावेळेस आहे ना, संघटनेचा कोणतरी एक मनुष्य बोलतोय, बोलून त्याचं त्याला असं समज न करून घेता बैलगाडी मालकाने असं समजलं पाहिजे की तो आपल्यासाठी मांडतोय आणि त्याला बॅकअप केला पाहिजे. तो बॅकअप जोपर्यंत संघटनेच्या लोकांना मिळत नाही ना, तोपर्यंत संघटनेत काम करणाऱ्या माणसांना हुरूप पण येणार नाही. तालुका लेवलला जी संघटनेची नेमणुका झालेल्या आहेत त्यांना सुद्धा तेच वाटतंय की आपण एक बाबा शब्द आयोजकांबरोबर बोललो की बाबा तुमचं हे चुकलं ते चुकलं, हे असं नाही केलं पाहिजे, ती गाडी बाद दिली पाहिजे. तर त्यावेळेस 10 बैलगाड्या मालकांनी तिथं त्याची पाठराखण करायला गेलं पाहिजे की आमचा संघटनेचा माणूस बोलतो त्याच्यात काहीतरी तथ्य आहे. आणि त्याच्यानंतर पण जर आयोजक जर ऐकत नसतील किंवा अजून कुठला घटक असेल की बुवा ज्याने काहीतरी चुकीचं केलं त्याच्याबरोबर जर तिथं वाद घालायचा असेल संघटनेचा माणूस, तर ते मैदान सोडून जाण्याची ताकद आहे ना एका हाकेमध्ये सगळ्यांनी बैलगाड्या घरी घेऊन गेलं पाहिजे की नको आपल्याला मैदान चला हे कॅन्सल म्हणून. ही अपेक्षा आहे संघटनेची बैलगाडा मालकांकडनं.
पण आहे ना, पण हे जेव्हा सिच्युएशन येते की नाही आबा, मी पण बघितलं डोळ्याने की काही गाडा मालक आहे ना आयोजकांशी जो मिळालेले असतात ते चालतंय म्हणतात, तुम्ही म्हणताय तसं होऊ द्या.
हो,
मग आपल्यातच एकी नाही, म्हणजे बैलगाडा मालक जे आहेत ना ह्यांच्यात एकी नाही.
मी तेच म्हणतो की बाबा समजा ठीक आहे ना, माझं काय म्हणणं आहे की बाबा आयोजकाबरोबर मिळालेले समजा 10 बैलगाडी मालक असतात, पण 100 बैलगाड्या मालक आहेत ना बारकीचे, पण त्याच्यातनं मी म्हणतो 10च यावं फक्त संघटनेचं पाठराखण करायला.
हा हा,
90 जे राहिलेत ना मागं त्याच्यातनं 10 येऊन दे ना, त्यांनी पाठराखण करून दे ना. मग तो संघर्ष करणाऱ्या माणसाला हुरूप येतं किंवा समोरचा माणूस पण विचार करतो या गोष्टीचा की बाबा ह्या संघटनेचं म्हणणं आपल्याला ऐकलं पाहिजे किंवा संघटनेच्या नियमाप्रमाणे आपण चाललं पाहिजे.
उगाच एक माणूस संघटनेतर्फे बांधतोय आणि तिथं त्याची मजा जर सगळे बैलगाडी मालक जर बघत असेल तर ते चांगलं नाही ना. आता बऱ्याचशा मैदानामध्ये आपण बघितलं असेल की संघटनेचा माणूस तिथं ज्या यात्रा कमिटीबरोबर वाद घालतो की तुम्ही नोंद बंद करा, अमकं करा, तमकं करा, तर तिथं समजा ते करत नसते, एकदा सांगून दुसऱ्यांदा सांगायला गेल्यानंतर मग का करत नाहीत, असे 10 लोक गेली पाहिजे ना त्या माणसाबरोबर, का तुम्ही पावती पुस्तक बंद करत नाही, किंवा बा तुम्ही अंधाराचं फायनल घेण्याचा विषय आला, नाही घेतलं पाहिजे तर नाहीच घेतलं पाहिजे. 10 बैलगाडी मालक जर फायनल राहिले असले तर त्यातले 2 म्हणतात की नको आणि बाकीचे 7 म्हणतात नाही पळवा, आता काय होत नाही अंधाराचं. असं नाही ना, अंधाराचं एकदा जर नाही पळायचा निर्णय झाला ना तर नाहीच पळवले पाहिजे. बक्षिसाचा समजा जे काय असेल तो निर्णय होईल संघटनेच्या आणि बैलगाडी मालकांच्या आणि आयोजकाच्या चर्चेतून काहीतरी मार्ग निघतो त्याच्यात. पण काही गोष्टी ज्या संघटनेची नियमावली, संघटनेची नियमावली म्हणजे काय हो, संघटना फक्त शासकीय नियमावलीचा पाळा म्हणून फक्त आपण आग्रह करतोय लोकांना. संघटनेची अशी वेगळी काय नियमावली, फक्त प्रत्येक खेळामध्ये जरा प्रकार वेगळे असतात म्हणून थोडंसं संघटनेमध्ये बाबा आपल्या इकडं प्रवेश फी किती वाजेपर्यंत फाडावा किंवा 4 बैलामध्ये अजून काय अजून एखादा त्यांच्याप्रमाणे त्यांनी नियम केला तर ते फक्त वेगवेगळ्या खेळासाठी थोडंसं संघटनेचे नियम त्याच्यात एक्स्ट्रा होतील. आणि संघटना आत्तापर्यंत समजा बाबा ड्रायव्हर लोकांवरती कारवाई करीत होतो तर ते आपण आपसात घरातल्या घरात भांडून मिटवत होतो ना, आपण शासकीय दरबारी जाऊन त्याच्यावरती कुणावरती गुन्हा दाखल करत नव्हतो, पण ते सुद्धा मान्य नाही लोकांना. मग आता असं परिस्थिती आली आहे की संघटनेने काम असं करायचं की इथं कोण चुकीचं करायला लागलं ना की शासकीय नियमावलीतच त्याला गुंतून होऊन द्या शासकीय दंड त्याला किंवा शासकीय शिक्षा होऊन द्या, असंच वागायला लागणार आहे. तर ह्या गोष्टीला आता आळा बसन आणि ते पद्धतीने काम चालू करायच्या विचारात आहे आता संघटने जाणार आहे.
आबा आहे ना, आता शेवटचा प्रश्न, हे सगळी व्यवस्थित करण्यासाठी बैलगाडा मालकांची नाहीतर इतर तुमची जी संघटना होती ह्याची मीटिंग कधी लागणार आणि हे सुरू कधीपासून होणार?
आता 31 तारखेला आहे ना अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचं ठाणा रायगडची जी संघटना आहे आपली बिनजोडची, त्या लोकांनी कार्यक्रम घेतला. बघा त्यांनी तुम्ही बघितला असेल कसला सुरळीतपणा आला त्यांच्या खेळामध्ये, भांडणं नाही, तंडणं नाही, दंड शिक्षा सगळे लोक ज्याला देतोय तो पण बघतोय आणि कुठल्याही गोष्टीचं वादिवादच बंद झाला मुंबईच्या खेळामध्ये, नाही तर पूर्वी किती वाद व्हायचे.
हा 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 खूप आता तुम्ही बोलला म्हणून हा फरक एवढा जाणवतोय ना, म्हणजे हे संघटनेचा ठाणे रायगडमध्ये खूप फायदा झाला.
फक्त हां लोकांनी आपण काम चालू केल्यानंतर आपलं बघून आपलं ऐकून त्यांनी काम चालू केलं आणि ते आज आपल्या म्हणजे आपला आदर्श घेऊन म्हणजे पुढे गेले बघा.
हा हा
पण आपल्या लोकांना आपणच चालू केलेले कामाचे पाठराखण करता नाही आले कोणाला, ही मोठी शोकांतिका आहे.
हा. मग ह्याच्यात आहे ना आबा, मी फिरतो नाही जाणवलं काय माहिती आहे का, जेव्हा मैदान संपतं म्हणजे फायनलच्या टप्प्यात येतं नाही, जेव्हा गटातनं जी लोक बाहेर पडलेत ना ते ह्याच्या म्हणते ते आपण म्हणजे आपलं काही देणं घेणंच नाही ह्या मूडमध्ये असतात.
हां हां हो
राहिले फायनलच्या गाड्या, त्याच्यात पण आहे ना 1 2 3 कोणीतरी केलेला असतो, त्यामुळे आहे का नाही जाऊ दे, कमी देऊ दे, आपल्याला कुठे भेटणार होतं. ह्या टाईपमध्ये माइंडसेट होतंय लोकांचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. आपल्याला काय, आपल्या म्हणजे जाऊन दे मरू दे, कुठं आपलं काय नुकसान आहे, हा विचार सोडला पाहिजे माणसाने.
हां.
आणि माझा अंदाज असा आहे की तालुका कमिटीने जर काम चालू केलं ना, तालुका कमिटीने भांडणच करायची नाही कोणाबरोबर.
हां.
आज परमिशन करताना ज्यावेळेस शासकीय परमिशन आपण घेतो त्या शासकीय परमिशनमध्ये स्पष्ट नमूद केलेलं असतं की शासकीय महसूलचा एक माणूस तिथं निरीक्षक म्हणून उपस्थित पाहिजे.
हां.
कुठं मैदानावरती एक स्थानिक पोलीस स्टेशनचा प्रतिनिधी किंवा एक किंवा दोन काय असतील ते, तो तिथं उपस्थित पाहिजे. स्थानिक पशुसंवर्धन जो अधिकारी आहे तो तिथं उपस्थित पाहिजे. संघटनेने एकच करायचं, समोर अत्याचार चाललाय जनावरावरती त्याची शूटिंग करायची, ते शूटिंग घेऊन त्या अधिकाऱ्याला म्हणायचं ही शूटिंग त्या अमक्या तमक्या गटामध्ये अमक्या तमक्याची गाडी चालली होती त्याच्यावरती कारवाई करा.
हां.
कारवाई करायची कोणी, त्या अधिकाऱ्यांनीच करायची. आपण आपल्या नावाने कुठंच तक्रार करायची नाही.
हां.
सर्वसाधारण ह्या तालुका लेवलचं काम करणाऱ्या माणसांनी तेवढंच करायचं, कोणाबरोबर वाद घालायचा नाही, भांडण करायचं नाही, बोलायचं नाही कोणाला, काही नाही. आपोआप शिस्त लागेल. आता त्या पद्धतीची एक मिटिंग घेऊन चर्चा करून आहे ना, तालुका लेवलवरती ज्या नेमणुका झाल्या त्या लोकांची एक सेपरेट मिटिंग घेणार आहे. तुम्हाला यूट्यूबवाल्यांना पण बोलवलं आहे सगळ्यांना, म्हणजे समालोचकांना बोलवणार आहे आणि म्हणजे जे घटक आहेत काम करणारे याच्यात महत्त्वाचे त्या लोकांना पण बोलून, लोकांना एक कळत नाही की हे शिस्त लावायसाठी समजा तालुका कमिटीवरती नेमणूक झाली, अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेचा तालुका अध्यक्ष झाला एखादा, त्याला त्याचं कार्य माहिती नाही आहे, तर त्याला थोडंसं एज्युकेट करण्याची गरज आहे.
हां. हां. हो.
अगदी त्यांनी स्टेज पाहिजे समोर जाऊन कोणाबरोबर वादच नाही घालायचा.
हां.
आता आहे ना, वाद कोणाबरोबरच घालायचा नाही. स्थानिक तिथला अधिकारी असेल ना, तो अधिकारी तिथं उपस्थित पाहिजे. स्थानिक सकाळी सकाळी पहिलं एकच काम करायचं की तुम्ही परमिशन काढली, तुम्ही परमिशनमध्ये तुमचे 3 शासकीय अधिकारी इथं असणं गरजेचं आहे, ते कुठे आहेत त्यांना पहिलं बोलून घ्या तुम्ही.
हां.
त्यांनी तिथं स्टेजवरती बसायचं आणि त्या स्टेजवरती असलेल्या अधिकाऱ्यांनीच गुन्हा दाखल करायचे.
हां.
आता ही सिस्टम चालू करायची.
मग हे खूप चांगलं आहे आणि हे आहे ना लवकरात लवकर अंमलात येणं गरजेचं आहे.
आता आज काय होतं माहिती आहे का गाडगे सरकार, माणसाला वाटतंय की मला समोर काहीतरी होताना दिसतंय, तालुक्याचा जो संघटनेचा माणूस आहे त्याला दिसतंय, पण त्याला वाटतंय की मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जायचं, माझ्या नावाने कंप्लेंट करायची, माझ्या मागं पोलीस स्टेशनचं लचण कोर्टचं लचण लागतं का काय, ह्या गैरसमजामध्ये लोक आहेत.
हां. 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 हां.
आपण गुन्हा दाखल करायचा नाही, गुन्हा दाखल करायचा शासकीय कर्मचाऱ्यांनी की जे त्यांना निरीक्षक म्हणून तिथं नेमलेलं आहे त्या लोकांनी गुन्हे दाखल करायचे आणि ते काम करून घ्यायचं त्यांच्याकडनं. ही अशी सिस्टीम आहे ती. आपण आपल्या वैयक्तिक नावाने तिथं गुन्हा दाखलच करायचा नाही आहे, शासकीय लोकांनीच गुन्हा दाखल करायचा आहे तिथं.
आबा हे आहे ना, म्हणजे इथून पुढची मैदानं सर्व व्यवस्थित होतील ही अपेक्षा करूया. आणि आता ही व्हिडिओ इथं थांबूया. धन्यवाद आबा.
बरं.